नमस्कार मंडळी, चला तर आज तुम्हाला छान जाळीदार असा ढोकळा घरच्या घरी कसं करायचा हे सांगते. तर हा ढोकळा मी घरच्या प्रीमिक्सपासून बनवलेला आहे. छान त्याला मस्त अशी जाळी येते आणि तो कसा करायचा हे सुद्धा डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगते. तर इथे सर्वप्रथम मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, त्यात पाणी घातलं आणि ते पाणी गरम करण्यासाठी इथे मी ठेवलेलं आहे आणि हे मी इडली पात्रामध्ये करणार आहे. तर अशा पद्धतीनं तुमच्या डब्याचा आकार बघून अशी प्लेट आपण इथे उलटी करून ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्याला हे ढोकळा करण्यासाठी घरगुती प्रीमिक्स वापरायचं आहे. तर ते प्रीमिक्स कसं करायचं ते सुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा. डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते. तर इथे मी एका कटोऱ्यामध्ये 2 वाट्या एवढं असं घरचं हे प्रीमिक्स घेतलेलं आहे. आणि काही नाही, आता हे प्रीमिक्स घेतल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि बस आपलं बॅटर इथे छान तयार होईल. तर इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि इथे हलवण्यासाठी मी असं विस्कर घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं आहे, हळूहळू आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान एक स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस आपल्याला होता होईस्तोवर खूप लवकर करायची आहे. आणि या बॅटरमध्ये किंवा या प्रीमिक्समध्ये काय काय वापरलेलं आहे हे सुद्धा तुम्ही त्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. अगदी 3 महिने सहज टिकणारं हे पीठ. आणि आता तुम्ही बघू शकता पाणी घातलेलं आहे मी आणि पीठसुद्धा छान फुलायला लागलं. तर डिटेल रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे, ती तुम्ही नक्की बघा. आणि हा जो डब्बा घेतला होता त्याला मी छान तेलाने ग्रीस करून घेतलं आणि एकदम पटकन आपल्याला हे बॅटर यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान ते बॅटर त्याला बबल्स आलेले आहे. थोडंसं डॅप करायचं आणि या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. ऑलरेडी पाणी आपल्याला छान गरम झालेलं हवं, म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो आतमध्ये असा बसणार नाही. आणि आता छान झाकण लावून घ्यायचं आहे. तुम्ही कढईतही करू शकता, पण मला हे खूप सोपं वाटतं, त्यामुळे मी या इडली पात्रामध्येच ते लावते. तर अशा पद्धतीनं आपल्याला साधारण 15 ते 20 मिनिट हा ढोकळा छान स्टीम करून घ्यायचा आहे. आणि इथे बघा 1 ग्लास पाण्यामधलं मला पाऊण ग्लास पाणी लागलं, अगदी थोडंसंच पाणी आपल्याला यामध्ये शिल्लक आहे. तर त्यानंतर आपला ढोकळा होतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. तर यामध्ये जिरं, मोहरी, तीळसुद्धा घेतलेले आहेत 1-1 चम्मच. त्यानंतर खोबरं छान खिसून घेतलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते घालू शकता. आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि इथे हे मी साखरेचं पाणी करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे छान तेल तपल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये जिरं, मोहरी आणि जे आपण तीळ वगैरे घेतले ते पण घालायचे आहेत आणि छान मिरच्या खमंग होईपर्यंत आपल्याला यामध्ये ते छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि अजून त्याची चव वाढण्यासाठी अर्थात आपल्याला कढीपत्ता हा लागतोच. मस्त छान असा कढीपत्ता घालायचा आहे. चमचमीत अशी फोडणी इथे तयार करून घ्यायची आहे आणि थोडंसं काहीतरी आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचं आहे, ते एकदम ऑप्शनल आहे. त्यानंतर व्यवस्थित ते हलवून आपल्याला नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जे साखरेचं पाणी आपण केलं होतं ते सर्व पाणी यामध्ये घालायचं आहे. तर एक वाटी पाण्याला एक चम्मच, 1 ते 1.5 चम्मच साखर मी त्यामध्ये घातलेली आहे. याने आपला ढोकळ्याला थोडासा स्पॉन्ज येण्यामध्ये खूप हेल्प होते आणि खूप छान चवीला देखील लागतो. तर फोडणी आपली इथे छान तयार झालेली आहे आणि ढोकळासुद्धा आपला इथे छान स्टीम झालेला आहे. तर आता तो भांड्यामधनं काढून घ्यायचा आणि थोडासा थंड व्हायला ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपल्याला फोडणी देखील छान थंड होऊन जाते. तर बघा मस्त असा ढोकळा इथे आपला तयार झालेला आहे आणि आता सुरीच्या सहाय्याने असं त्याचे काठं मोकळे करून घ्यायचे आणि खूप सहजरित्या तो भांड्यातून निघून जातो. आणि इथे हवा त्या आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता, छान त्याचे पीसेस करून घ्यायचे. आणि बघा इथे एकदम सहज आपला ढोकळा इथे निघालेला आहे आणि किती सुंदर त्याला अशी जाळी आलेली आहे. एकदम फ्लफी स्पॉन्जी तो झालेला आहे आणि अजिबात आता तुमचा ढोकळा कधीही फसणार नाही. पाहुणे आले तरी झटपट तुम्ही हा ढोकळा नक्की करू शकता. आता छानसं वरण ते जे आपण फोडणी केली होती ती सर्व फोडणी यावरती घालायची आहे आणि आपला ढोकळा इथे खाण्यासाठी एकदम रेडी आहे. तर नक्की प्रीमिक्सचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा बघा आणि त्यापासून हा ढोकळा कसा करायचा आहे हे सुद्धा रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका न्यू रेसिपीमध्ये.